मिरजेत भैय्याजी जोशी यांच्या पोस्टरला जोडे मारून जाहीर निषेध. शिवसेना उद्धव ठाकरे गट आक्रमक, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजप जाती जातीत तेढ निर्माण करत असल्याचा शहर प्रमुख चंद्रकांत मैंगुरे यांचा आरोप. भैय्याजी जोशी यांनी मराठी भाषेबद्दल केलेले वादग्रस्त वक्तव्यावर शिवसेना उद्धव ठाकरे गटाने संताप व्यक्त केलेला असून आज भैय्याजी जोशी यांच्या पोस्टरला जोडे मारून जाहीर निषेध केला आहे. मिरज महाराणा प्रताप चौक येथे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे शहर प्रमुख चंद्रकांत मैंगुरे यांच्या नेतृत्वाखाली आज निषेध आंदोलन करून भैय्याजी जोशी यांचे पोस्टर फाडून राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजप यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आणि जाती जातीत तेढ निर्माण करत असल्याचा आरोप शहर प्रमुख चंद्रकांत मैंगुरे यांनी करून यापुढे जशास तसं उत्तर देण्याचा इशारा त्यांनी दिलेला आहे. आणि यावेळी शहर प्रमुख महादेव हुलवान, उपशहर आनंद राजपूत, शुभम जानवरकर, सूरज दळवी, श्रीकांत आवटी, संदीप पाटील, सचिन बन्ने, बाळासाहेब पाटील, महेश नरोटे यांच्यासह मनीषा पाटील, शकीरा जमादार, स्नेहल माली, मनीषा डेंगळे, नीता आवटी, स्नेहल माळी, वैशाली पोद्दार, ज्योती केंगार इतर महिला पदाधिकारी उपस्थित होत्या.
जे काल राष्ट्रीय स्वयंसंघाचे भैयाजी जोशी जे मराठी भाषेला हद्दपार करण्याचा जे प्रयत्न केलेला आहे, महाराष्ट्रामध्ये 106 हुतात्म्यांनी जे मराठी भाषेसाठी आत्मबलिदान दिलेलं आहे त्याचा त्यांना विसर पडलेला आहे. कारण या भैयाजी जोशींना एवढं माहित नाही आहे, मराठी म्हणजे आपली आत्मा आहे, मराठी म्हणजे महाराष्ट्राची शान आहे. याला जर त्यांनी जर हद्दपार करण्याचा जर प्रयत्न करत असतील आणि ज्या भागामध्ये मुलुंड या भागामध्ये त्यांनी गुजरातीला प्रेम मिळावं आणि गुजराती आपल्याकडे इलेक्शनमध्ये आपल्या बाजूने यावेत यासाठी जे त्यांनी अपशब्द वापरलेला आहे, सर्वप्रथम भाजप व त्यांच्या राष्ट्रीय स्वयंसेवकाचा आम्ही मिरज शहर शिवसेनेच्या वतीने जाहीर निषेध करतो. कारण महाराष्ट्र म्हणजे मराठी भाषा, महाराष्ट्र म्हणजे सर्व धर्मीय सर्व समभाव आणि मराठी भाषेबद्दल जे अपमान करणारे या भैयाजी जोशीचा त्यांचा जाहीर निषेध आहे. आज मिरज शहर शिवसेनेच्या वतीनं त्या भैयाजी जोशीला आम्ही जोडे मारून आंदोलन केलेलं आहे. कारण जे काल उद्धव साहेबांनी म्हणले की अशा लोकांच्यावर जे महाराष्ट्रामध्ये फूट पडाल्यात त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करायला पाहिजे आणि जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणारे अशी काही कीड असतात त्या किडींना जशाच तसं उत्तर द्यायला पाहिजे, एवढंच या ठिकाणी सांगतो. येणाऱ्या काळामध्ये भाजपनं असू दे व त्यांची पिलावं असू दे, व्यवस्थित बोलावं आणि समाजामध्ये तेढ लावून भांडण निर्माण जर करण्याचा प्रयत्न केला तर त्यांना शिवसेना जशाच तसं उत्तर दिलं जाईल.
Bureau report, SBN Marathi, Miraj.